भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिल्यानं आमचे कार्यकर्ते नाराज झाले असून आगामी काळात काय भूमिका घ्यायची याबाबत 2 दिवसात चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं मिरज पंचायत समितीचे माजी सदस्य, विरोधी पक्षनेते आणि भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील संभाव्य बंडखोर उमेदवार अरुणबापू पाटील यांनी सांगितलंय. ते म्हणाले की भारतीय जनता पक्षानं निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देणं गरजेचं होतं. मला जरी उमेदवारी दिली नसली तरी अन्य दुसऱ्या कुठल्या तरी निष्ठावंत उमेदवाराला उमेदवारी द्यायला हवी होती. मात्र तसं न होता अलीकडेच भारतीय जनता पक्षात आलेल्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी भोसे जिल्हा परिषद गटातून दिल्यानं निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी असल्याचं त्यांनी सांगितले. शिवाय या लहान गावांना जिल्हा परिषदेच्या इतिहासात आतापर्यंत कधीही संधी मिळाली नाही याचा विचार करून लहान गावांमधील पूर्वीपासून राजकारण समाजकारणात सक्रिय असलेल्या इच्छुकाला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं. मात्र तसे न घडल्यानं आता लहान गावांबरोबरच सर्वच गावातील भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली असून जनमताचा विचार करून आगामी 2 दिवसात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपण पुढील निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यामुळे अरुण पाटील यांनी घेतलेली भूमिका पाहता भोसे जिल्हा परिषदेत त्यांनी बंडखोरी केल्यास या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार अडचणीत येऊ शकतो अशी चर्चा खुद्द भाजपचेच कार्यकर्ते करत आहेत. शिवाय एखाद्या 200-400 मतांच्या गावाचा अपवाद वगळता इतर सर्व लहान गावातील अनेक भाजप कार्यकर्ते नाराज असून वेगळीच भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचं चित्र दिसून येत असल्याचं पाहायला मिळत आहे.